सिद्धार्थ शेटे. नाव जरा अपरिचित, पण काम मात्र जबरदस्त. पुण्यातील एक मोठा स्टार्टअप को-फाउंडर. त्याची आठवड्याची कमाई जवळपास कोटींच्या घरात. देशभरातील हजारो लोक त्याच्या कंपनीत काम करतात. एक दिवस त्याचा फोटो सोशल मीडियावर viral झाला. त्याच्या हातात एक जुना तुटका मोबाईल. लोकांनी टोमणे मारले, "अरे, एवढा श्रीमंत असूनही हा माणूस नवीन फोन घेत नाही." पण सिद्धार्थचं उत्तर मात्र सगळ्यांना खडबडून जागं करणारं होतं. "मी नवीन मोबाईल तर लगेचच घेऊ शकतो, पण मला वाटतं मला अजून त्याची गरज नाही. जोपर्यंत हा जुना फोन मी रिपेअर करून वापरू शकतो, तर नवीनची गरजच काय? ज्यावेळी मला गरज भासेल, त्यावेळी मी नवीन फोन नक्की घेईन." सिद्धार्थसाठी मूल्य महत्त्वाची होती. त्याच्या वडिलांनी त्याला शिकवलं होतं, कधीही पैशांच्या मागे धावू नकोस. गरजेपुरती संपत्ती कमव, पण माणूसपण जप. आणि जरी तुझ्याकडे जास्त पैसे असतील, तरी जेवढी गरज आहे तेवढेच पैसे खर्च करायचे. पैसा म्हणजे लक्ष्मी, आणि लक्ष्मीला आपण जपून ठेवलं पाहिजे. जेव्हा त्याने व्यवसायात यश मिळवलं, तेव्हा त्याचा एक आठवड्याचा इन्कम कोटींच्या घरात आहे. असे असूनही त्याच्या हातात तोच जुना फोन होता. कारण तो म्हणतो, नवीन फोन घेतल्याने माझे फार मोठे नुकसान तर होणार नाही, पण मी गरिबीतले दिवस पाहिलेत, मला याची जाणीव आहे. त्याने बरेच पैसे शाळा, विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि ग्रामीण भागातील इंटरनेट कनेक्टिव्हिटीवर खर्च केले. त्याचं एकच उद्दिष्ट होतं, मी पैशांचा उपयोग माझ्यापुरता न ठेवता समाजासाठी करणार. सिद्धार्थच्या या विचाराने अनेक तरुण प्रभावित झाले. त्याने फक्त व्यवसाय उभा केला नव्हता, तर एक विचारपद्धती रुजवली होती. स्वतःची गरज ओळखा. खर्च करण्याआधी त्याची आपल्याला गरज आहे की फक्त एखादी गोष्ट इतरांकडे आहे म्हणून तुम्हाला हवी आहे, याचा विचार प्रत्येक तरुणाने केला पाहिजे. एका छोट्याशा गावातून आलेला आदित्य नावाचा मुलगा सिद्धार्थच्या शिष्यवृत्तीमुळे इंजिनिअर झाला. शहरी कॉलेजमध्ये शिकताना त्यानेही अनेक श्रीमंत मुलांना पाहिलं. दोन दोन आयफोन, ब्रँडेड कपडे, महागड्या गाड्या. पण आदित्यला सिद्धार्थची शिकवण आठवत होती. तुमचं स्वतःचं मूल्य वस्तूंमध्ये नाही. ते तुमच्या प्रत्येक कृतीत आहे. कॉलेज संपल्यावर आदित्यला परदेशात मोठ्या पगाराची ऑफर आली. पण त्याने नोकरी स्वीकारण्याआधी एक गोष्ट केली. तो थेट सिद्धार्थकडे गेला, "सर, तुम्हाला आदर्श मानल्यामुळे माझं शिक्षण पूर्ण झालं. आता मला माझं कर्ज फेडायचं आहे. समाजाच्या ऋणाचं." सिद्धार्थ हसून म्हणाला.
जर तू खरोखरच कर्ज फेडायचं ठरवलं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव. तू किती पैसे कमावतोस हे महत्त्वाचं नाही. तू ते पैसे कुठे आणि कसे वापरतोस हे महत्त्वाचं आहे. काही वर्षांनी आदित्य परदेशातून परतला. गावात एक डिजिटल लायब्ररी सुरू केली. गोरगरीब मुलांसाठी वाचनालय, इंटरनेट सेंटर आणि मोफत मार्गदर्शन तास सुरू केले. सिद्धार्थची कथा आपल्याला शिकवते की जगायचं कसं ते आपण ठरवायचं आहे. वर आभाळात उडायचं की जमिनीवर ठाम राहायचं. पैशाचा घमंड आपल्याला कधीच नसावा. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ठेवावी. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.